काय झालं कसल बोलले मला अरे बाई बोल तुला सांगितलंय ना बरं मी काय झालं एवढं कमुण असं चेहरांती तुशी तोंड पाडून बसली काय झाले अरे घरी पाहुणे आले सारखं सारखं बघायला मुली भी लागलेत लग्न करून टाक टाक म्हणून सरके मला मनालेत मग करू ना मग करायचंच ना आपल्याला लग्न असं कर आता कर ना तू आता करण ते असं काही नाहीये बघ कि ते बाजारात जायचं पिशी घेऊन भाजीपाला असं नाही ते त्यासाठी थोडा वेळ घ्यावा लागतो द्यावा लागतो थांब ना थोडं बाबा लग्न लावून ना तुझ्या घरच्यांना बाबा सांगितलं मला आता लग्न नाही करायचंय मी सगळं सांगितलं मला आताच नाही करायचं लग्न नाही त्यांना सांगायचं मला आता लग्न करायचं नाही थांबा थोडे दिवस असं नाही त्यांना ते मुलगा पण पसंत आलाय पुढच्या आठवड्यात मध्ये लग्न काय लग्न आहे माझं पुढच्या आठवड्यात इतकं असतं काय लगेच पुढच्या आठवड्यामध्ये आठवड्यात मग त्याच्यासाठीच म्हणते तुला की तू कर म्हणून अरे बाबा कर मी करणार आहे मी कुठं नाही म्हणते पण माझं काय म्हणणं एक दोन वर्ष आपण थांबू ना थोडं लाईफ अशी सेटल झाली पाहिजे हे झाली पाहिजे ना असं काय तुला माझे विश्वास नाही का थांब ना बाबा ठीक आहे सगळं पण माझ्या घरचे नाही ना मानायले बघ तुझे घरचे आहेत ना तू तू सांग ना तुझ्या घरच्यांना कसं सांगायचं त्यांना सांगायचं होतं मी सांगितलंय आता नाही ऐक तू घरच्यांना सांग की बाबा मला आताच लग्न नाही करायचं एक दोन वर्ष नंतर मी करेल लग्न अरे बाबा मी तुला काय सांगते मी बोलले ना सगळं काही बोलले मी नाही रिलॅक्स होऊन सांगतो रिलॅक्स रिलॅक्स होऊन सांगतो एक दोन वर्षांनी करू बाबा लग्न आपण तू आता येऊ अरे साधी गोष्ट आहे आता झालेच एक वर्ष सहा महिने असे निघून जाते ना त्याच्यामध्ये तुला शेवटचं सांगते मी पण लग्नाला होकार देणार आहे मग तू जर नाही करतोय अरे बाबा मी नाही म्हणत नाही ना मी करतोय ना पण आता मी काय म्हणतो तुला थांब थोडं आपण मस्त थोडं थोडशी लाईफ आपली सेटल झाली ना अगं हे जे आता ऐक ना हे जे एक दोन वर्ष मी थांब म्हणतोय ना तुला हे मी स्वप्न बघतोय स्वप्न रंगवतोय आपलं पुढं कसं करायचं तू ना हेच ना हेच मग मला हेच तुझं पटत नाही मग मी तुला सांगतोय का एक दोन वर्ष थांब एक दोन वर्ष करतो तुझ्यासोबत लग्न मी आता नाही लग्न करू शकत मला काहीतरी अडचण आहे चांगला बरं का मला भी पोटभर बरं खाऊ वाटले एवढे दिले आता मी काय करतो सायलीला देतो जांभळ बिचारील काय खायला ना लपून ठेवतो मस्त ते तिला मिळण्या लागून देत सायली सायली काय इकडे ना आला का बस काय झालं मला आणायचं मला काम आहे सारखं काम असं बस काय झालं मी तुझ्यासाठी काय आणलं असं मला काय म्हण काय तुला आवडणारी वस्तू आणली मी मला आवडणारी वस्तू हो काय तुला काय आवडत काय आवडत म्हणजे तुला आवडायचं लय मोठं आवडत मग खायचे पदार्थ त्याच्यामधला एक आणलाय आहे मी काय आणलं असं काय आणलं सांग ना आंबा अजून अजून विचार कर नाही डोळे जाऊ दे काय बघ ना काय वायला कुणी दिले ते कधी काढले तुम्ही आणलेत मी कुठे तुझ्यासाठी मल्ली खायला तेव्हा तेव्हा तुम्ही नाही खरंच नाही खाल्ले डायरेक्ट घेऊन आला डायरेक्ट घेऊन आलो तुलाच काळजी माझी आहे ना मग तुम्हाला बरं तुम्ही जांभळ आणले म्हणून जांभळे आणले म्हणूनच नाही किती काळजी घेत माझी तुम्ही माझी काळजी घेत नाही ना, का वाटत नाही वाटत मग याचा नंबर वैभव मला काय कॉल करतोय काल पण आलता काल पण नाही ऐक परत काय म्हणायचे दे कटच करते फोन कुठे तुझा तू काय करतोय किती दिवस झाले मी तुला दोन तीन दिवस झालं फोन लावतोय फोन लावतो कशा लावतो फोन मला बोलायचंय म्हणून लावतोय कशाला माणूस कशासाठी फोन करतो फोन कसं बोलायचंय तुला मला बोलायचंय तुला म्हणून मी मला काय बोलायचं नाही तू तुझं तु जा माझा नाव राहायचं ते फोन का उचलत नाही मग तुला सांगितलं ना नाही बोलायचं म्हणून मला मग मी आलोय कशासाठी बोल काय माहिती तू कसं तुला काम धंदा ऐकतंय तू फोन का उचलत नाही मग तुला कळत का नाही रे तुला मी दोन तीन दिवस तुला फोन करतोय काहीतरी माझं काम असेल म्हणून मी तुला फोन करतोय तू फोन का उचलत नाही काय काम आहे तुझं माणूस फोन का करत असत काम काय मग तू नको ना कॉल करू मला बोलायचंय तुला म्हणून मला नाही ना बोलायचं पण कशामुळे नाही बोलायचं मला बोलायचं ना मला नाही ना बोलायचं का नाही बोलायचं तुला काय मी उद्या चला तुझी वाट बघतो राहणार तू तिकडे भेटायला कुणा येणार भेटायला मी काय ते हाय ते, ते उद्या आल्यानंतर तुला कळ तू जर भेटायला गप चिपूया नसत मग बघ काय सिक्रेट च কৈলি ভেটাই কশ ভাল বোলো কিতি মই বেছি मग तू लवकर आलीस नाही मला वाटलं तू येते का नाही येणारच नव्हते हा आणि यावं लागलं बोल कामच बोल काय येणारच नव्हते यावं लागलं म्हणजे बोल ना तू कामच काय आता मी तुला भेटायलाच बोलवलंय कामच तुला कळत नाही काय माझं लग्न झालंय म्हणून तरी पण लग्न झालं तुला काय सांगितलं नाही काय मग लग्न झालं म्हणून काय होतं हा असं थोडच लग्न झाल्यानंतर असं थोडंस आहे की म्हणजे भेटत नसते बोलत नसते आणि तू त्याच्यासोबत लग्न केलं असं काय बघून त्याच्यासोबत तू असं मी इतका चांगला असताना सुद्धा तू त्याच्यासोबत लग्न केलं कशामुळं घरच्या पुढे जात नाही आल घरच्या पुढं आणि तुला घरच्या पुढे जाता नाही आलो तुला तुला माझं प्रेम दिसलं नाही का माझं प्रेम नाही दिसलं माझ्या डावीला लग्न करण्याच्या अगोदर सांगितलं होतं मी मग आता परत परत विचारायला कोण तयार नव्हतं तू पण मी तुला थांब म्हणलं होतं ना तुला इतकी काय घाई होती लग्न पण मी तुला म्हणलं होत ना कर म्हणून लग्न तू लग्न कर म्हणली होती पण तुला इतकी का घाई झाली इतकी का घाई झाली तू ऐक माझा चल अजून पण मला नाही मला अजून पण वेळ आहे मला नाही यायचं तुझ्यासोबत अगं काय कायमिंगला म्हणलं होतं अगं तसल्या ह्याच्यात काय राहते तिथं चल तुला असं बंगल्यात ठेवतो राणी सारखी ठेवतो मोठी गाडी अशी काय त्या पत्र्यात राहते आणि असं काय बघितलं त्या जे माझ्यात नाही म्हणून असं एवढं एवढं असं तास गप्पा मारायची फोनवर बोलायची हे करायची हा आणि मग असं या काय की तुझं प्रेम असं का कमी झालं चल तू माझा आई आपण चल ऐक तुला जायचं करत नाही खबर नाही यायचं म्हणून मला अगं चल मी तुला आणखी पण प्रेमानेच बोलते चल हां मग मी पण तुला आता भी प्रेमानेच सांगते ऐक काय तू माझ्या सोबत चल मला यायचं नाही तुला सांगितलं ना शंभर तू तू जा चल मग सुबह चल मला नाही यायचं आपण जाऊ आता हे इकडून काय होत नाही तुझं लग्न झालं तरी मला काय अस अरे पण मला ना आज सगळं मला नाही यायचं तुझ्या सोबत कोणायकोट ऐक बघ तुला यायचं नाही ना नाही यायचं ठीक आहे बघायचं तुला काय बघ हे बघ तू डिलीट का नाही तुला यायचं नाही यायचं हे बघ हे बघ आपले फोटे आपण बघतीकडे फिरायला गेलो हे बघ तू जर नाही आली ना मी तुझ्या नवऱ्याला चॅटिंग दाखव तुला यावं असला म्हणजे ब्लॅकमेल करतोय का ब्लॅकमेल नाही हे दिसना का तुला फोटो येत ना ब्लॅकमेल काही तू जर नाही आली अरे तुला पाया। भेटती ना, ना, ना मला नाही ना, ना तू। मला तूच पाहिजे ना मला शंभर नाही पण मला शंभर पाहिजे मी आलो मग सोबत खुश आहे ना तू तुझ्या नवऱ्यासोबत तू माझ्यासोबत नाही यायच ना अजिबात नाही ठीक आहे मी तुझ्या नवऱ्याला फोटो व्हिडिओ आपण काढलेल्या रील्स आपले चॅटिंग माझे सगळं स्क्रीनशॉट येत मी त्याला दाखव ना माझी नाही ना त्याची बी नाही मग म्हणजे मग तू माझी नाही होणार ना मग मी तुला त्याच्या पशी पण नाही राहून नाही दाखवणार त्याला राह तुम्ही कोण बसली मी नाही बघितलं तुला घरी नाही घरी उघड टाकून आली गुलाब लावून नाही काही नाही घराला मी काय करणार रानात चलते लक्ष काय नाही थोडं दुपार कशा झाली असंच म्हटलं बस हं जेवले तुम्ही नाही जेवलो तू नाही दिसली की आलो तसाच हं काय झालं नर्वस का मने काय नाही हं काय झालं खरं खरं सांगा चार कोण पडलाय तुझं नाही हो काय नाही असं काय झालं मला नाही सांगणार तू काय नाही बरं भीती वाटते तुला पण एवढं सकाळ तू राहण्यात आली काय सांगितलं नाही मला तू তুমাৰ লগ্ন কৰ मी बोलायचं बोलत होती हा मग तो आता फोन अंधे करतो नाही का आणि फोटो आहेत आमचे जनावरांना दाखवतो फोटो तुला अगोदर सेव प्रेम होत ना आता नाही ना त्याला म्हणलं होतं मी लग्न तर मग हम्म नाही म्हणला हम्म बर ठीक आहे काय म्हणलं तू परत तुला तो आता त्यानेच बोला होता मला मी तिकडून जावं लागलं हम्म तुला ब्लॅक मेळ करतोय तो म्हणतोय त्याच्यावर फोटो आहेत ते शार्टिंग पण के केलेली ते म्हणतात तुझ्या नावरल का असं तर त आवडत नाही नाही तुझ्या मनात त्याबद्दल काही नाही आता काहीच बरं ठीक आहे एक काम कर करून बसतो तू त्याला फोन कर आणि जी बोलून जी ना बोलूनच काय म्हणलं तू तुला काय म्हणलं शेवट

चला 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 चला. तू आता आधीच मला तिथं आधीच तिथं चांगलं त्यालाच कमून असली तू खरंच काय हस ना, हो ना। थोडं चला चला, चला। खरंच याला नाही पण तू तामा आणलंस ना इकडे ह्याला आपण चाललो होतो कुठं इकडं मासे पकडायला नाही काम होत इकडं ते काय झालं ते म्हणून ते पाऊस झाला ना रस्ता बंद होता एक झाला विचारलं ते म्हणजे ह्या बांधा बांधांचा

कस म्हणत दाखव दाखवूया पुढे व्हिडिओ दाखव फोटो दाखव तुला अगोदर नव्हतं कळत तुमच्या दोघांचं प्रेम होत ना अगोदर तू लग्न करता येत नव्हतं अगोदरच करायचं ना आता मग तीन घरा तेव्हा फिरायचंय का म्हणजे हे सगळं मला हे तर बोलून घ्यायचं केलं बाकी काही असू यंत्र तुला लाज वाटायला पाहिजे का काय लागे म्हणजे प्रेम होत ना, ना? त्रास देतो तू आता कुठून तिला त्रास देतो काय त्रास दिला दिला मी आज बेटायला बोललो यासोबत अरे तू चार दिवसापासून तुला चाललंय चार दिवसापासून तुझं तुझ्या पाठीमागं चाललंय सगळं तिला ब्लॅकमेल करतो तिला फोनच काय करतो तिला राणात बैठायला बेटायला बोलतो थोडा तरी विचार करायला पाहिजे प्रत्येकाच्या घरी आई बहिणी असतातच ना आपल्या बाबतीत आपण कसा विचार करतो आमच्या बहिणीकडे त्याच्यावर बघितलंच नाही पाहिजे तिला कोणी कोणत्या मोरांनी तिच्यावर प्रेमच नाही केलं पाहिजे तिला कुणी त्रास नाही दिला पाहिजे आणि अशी प्रवृत्ती बी नसली पाहिजे ना प्रवृत्ती पण माझ प्रेम आहे ना प्रेम आहे माझ म्हणजे प्रेम होत माझ होत प्रेम होत मग तिथे लग्न झालं पण तिने माझ्या लग्न नाही केलं मला तिच्या सोबत लग्न करायचं तिने माझ्या नाही केलं आणि मी फक्त तिला भेटून एवढंच विचारलं की बाबा तू माझ्या लग्न का केलं नाही बोलायचं लग्न राहत बोलली तुम्ही एवढं मला वाटलं बाबा घरी मला बोलायचं समोर घरी चर्चा करायची काय करायची तिला ते तिने छेडछाडीची कंप्लेन केली आता तुझी स्टेशनला तर छेडछाडीची काय करायची मग माझं प्रेम होत मी व्यक्त करण्यासाठी काय आता व्हिडिओ पण शूट केलाय कुठला आता पळून जायचा पळून जायचं तू म्हणला की चला आता पळून सगळं शूट केले आता तिने मला फोन केला ती म्हणली ये मी तयार अगोदर तू म्हणला ना मला त्याच्या आधी मी म्हणलो पण त्याच्यानंतर आता तिने फोन काय कर बाकीचे नाटक सांगू नको तू या पोलीस स्टेशनला भेटू आपण पोलीस स्टेशनला कुठं पुलिस स्टेशन पशी जायचं काही समजत नाही कशाला पोलीस स्टेशन तू फोन तिला तिला ब्लॅकमेल करतो ना नाही ब्लॅकमेल कुठं करतो मग मी आधी तिला मला मानले मी आधी तिला बोललो पण नंतर तिने फोन करून मला बोलवलं ना ये म्हणली येत मी ज्या टायमेल तुला नाही म्हणलं तू काय म्हणला माझ्या नावाला सगळ्या फोटो दाखव ना मग दाखव फोटो काहीच फरक पडत नाही तू फोटो दाखव तो व्हिडीओ दाखव मला काही फरक पडत नाही तर लाज वाटायला पाहिजे का कुशल एखाद्या बाईला तू ब्लॅकमेल करतो हम्म असू दे ना आदितीचं प्रेम होत तुझं प्रेम असल मग तुम्ही अगोदर लग्न करायचं असतं तू तुम्ही याला बेठा लायची तुला गरज नव्हती ना तर सारखाच फोन लावायचा तुम्ही सारखाच फोन लावायचा आता कमी मला तरी सांगणं गरजेचं आहे ना मी काय करतो फोटो व्हिडिओ वगैरे सगळे डिलीट करून टाकतो तुम्ही काय करा माझी झाली केस वगैरे काही करू नका तुम्ही आधी जस समजदारपणा दाखवला असं एकदा मला बाबा चुकलं माझं मला एकदा माफ करा मी फोटो वगैरे सगळं कट करून टाकतो मी काय करत फोन वगैरे एवढी बरं आला तू त्याच्याकडं दिसला नाही पाहिजे तिला तुझा फोन नाही आला पाहिजे तिला तिचा तू तिला फोन जरी केला ना तरी मग तिथं गुन्हा दाखल करीन तुझ्या मी फोन वगैरे आता काय करणार नाही मी फोटो व्हिडिओ वगैरे सगळं कट करून टाकतो आणि मी असं केलंय ना तिथून तुला कुणाच्या बाबतीत असं करून बाब करावा जाऊ तुम्ही मला फेसबुक काय करू जा आणि ना पण तिचं पण काम असतं विश्वासाने मला ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्या असतात अगोदर हिचर बघ प्रत्येक मुलीचं काय असतं काय कोणी प्रत्येक जण दुसऱ्या तांदळाच नाही विश्वासच घेऊन सांगायचं मला की असं असं होतंय असा असा त्रास होतोय मला म्हणलं परत तुम्हाला वेगळं वाटायचं काहीतरी आता वेगळं काय वाटत तुमचं होत त्याने सोबत नाही लग्न केलं संपलं विषय तू पण मला विश्वासान सांगणं गरजेचं होत आणि असे लय मोठे किस्से घडतात या कि पोरांच्या अगोदर पोरांचे पुरींचे अगोदर प्रेम असते किंवा लपडे असते आणि त्याच्यानंतर मग हे अशी प्रकरण येतात ते त्यांच्या नवऱ्याचा भीती दाखवून त्या फायदा घेत त्यांना mm -hmm. ब्लॅकमेल करून असं करतात पण त्यांनी पण त्यांच्या नवऱ्याला सांगणं गरजेचं हे असं असं होतंय क्लिअर बोलणं गरजेचं आहे कारण एकदा चुकीचं बोललं ना एकदा आपण खोटं बोललो ना तर ते वारंवार बोलावं लागतं टेन्शन दे